हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क. कोरोना महामारीच्या पार्श्वभूमीवर देशभरातील मठ मंदिरं बंद झाली. सर्वच सण उत्सव या कालावधीमध्ये बंद झाले आणि याच पार्श्वभूमीवर newasa तालुक्यातील श्रीक्षेत्र devgad येथील श्री दत्त मंदिर संस्थानमध्ये रविवारी पाच जुलै रोजी होणारा gurupornima महोत्सव रद्द करण्यात आलाय. शासन आदेशानुसार मंदिर दर्शनासाठी बंद असल्याने सर्व भक्तांनी घरी बसूनच आपापल्या श्रीगुरूंचं स्मरण करावं. तसेच दर्शनार्थी भक्तांना मंदिराकडे दर्शनासाठी न येण्याचं आवाहन मंदिर प्रशासन तसेच महंत गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराज यांनी केलंय. प्रतिनिधी दत्तात्रय जोशी, महाराष्ट्र प्रक्षेपण, गंगापूर.